राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी सुदेशना धुतमल. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. राज्यात 20,000 नोकऱ्या निर्माण होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुखेड पोटनिवडणुकीत नामनिर्देशन अर्ज छाननीत 18 जणांचे उमेदवारी अर्ज वैध तर 1 उमेदवारी अवैध. नांदेड जिल्ह्यात 57 टँकरने पाणी पुरवठा. नरशीच्या मुकबधीर शाळेची मान्यता अखेर रद्द. फळपीक विमा योजनेस 31 जानेवारीपर्यंत मुदत. डॉक्टर अभिषेक बंग व दिव्या बियाणी यांचा माहेश्वरी स्कॉलर पुरस्काराने गौरव. आता बातमीपत्र विस्ताराने. दावोस येथील जागतिक आर्थिक परिषदेत गेल्या काही वर्षाच्या तुलनेत यावर्षी भारतासाठी सकारात्मक वातावरण दिसून आल्याचे सांगत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यात यापुढील काळात 20,000 रोजगार उपलब्ध होणार असल्याची माहिती दिली. तसेच शेतकऱ्यांसाठी राज्यात व्हॅल्यू चेन तयार करणार असल्याचं त्यांनी सांगितलं. दावोस परिषदेत अनेक कंपन्यांनी भारतात गुंतवणूक करण्याची इच्छा व्यक्त केली असून त्यात महाराष्ट्राच्या बाजूने कंपन्यांचा कल दिसून आल्याने फडणवीस म्हणाले. दावोस दौऱ्याबद्दल माहिती देण्यासाठी बुधवारी मुंबईत आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत ते बोलत होते. दावोस दौऱ्यात महाराष्ट्राला मोठं यश मिळाल्याचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. राज्यातील शेतकऱ्यांची व्हॅल्यू चेन तयार करून यामध्ये यावर्षी 10 लाख शेतकऱ्यांना समाविष्ट करण्यात येणार आहे आणि पुढील काळात हा आकडा 25 लाखापर्यंत नेण्याचा मानस असल्याचे ते म्हणाले. या व्हॅल्यू चेनमध्ये 14 पिकांचा समावेश करण्यात आला असून उत्पादन खर्च कमी करण्यासाठी प्रयत्न करणार असल्याचे फडणवीस यांनी सांगितले. दरवर्षी पुणे येथे देण्यात येणाऱ्या माहेश्वरी स्कॉलर पुरस्काराचा गौरव यंदा नांदेडचे डॉक्टर अभिषेक बंग व दिव्या बियाणी यांना देण्यात आला आहे. हा पुरस्कार देशपातळीवर माहेश्वरी समाजामध्ये फार मोठ्या गौरवाचा मानला जातो. यामध्ये नांदेड शहरातील दोघांचा समावेश झाल्याने संपूर्ण समाजातून डॉक्टर अभिषेक बंग व दिव्या बियाणी यांना सर्व स्तरातून अभिनंदनाचा वर्षाव होत आहे. यावर्षी या पुरस्कार वितरण कार्यक्रमात रिझर्व्ह बँकेचे असिस्टंट गव्हर्नर SS Mundada व व्हिडिओकॉन उद्योग समूहाचे संचालक खासदार राजकुमार धूत व इतर मान्यवर उपस्थित होते. अशी माहिती साप्ताहिक महेश वार्ताचे संपादक श्री अजयजी जाजू यांनी कळवलं आहे.
मुखेड विधानसभा पोटनिवडणूक 2015 अंतर्गत नामनिर्देशन पत्र दाखल करण्याच्या शेवटच्या दिवशी 19 व्यक्तींनी 35 नामांकन दाखल केले होते. दिनांक 28 जानेवारी रोजी निवडणूक निर्णय अधिकारी रवींद्र बिनवडे यांनी नामांकन दाखल केलेले सर्व उमेदवार व त्यांच्या प्रतिनिधींनी सक्षम अर्जाची छाननी केली. यामध्ये 18 व्यक्तीचे नामनिर्देशन अर्ज वैध ठरले असून राठोड चक्रवर्ती गोविंद यांचा अर्ज अवैध ठरला आहे. अर्ज वैध ठरलेल्या उमेदवारांमध्ये डॉक्टर तुषार राठोड, हनुमंतराव पाटील बेटमोगरेकर, अझीमुद्दीन निजामुद्दीन, शेख सलीम शेख इब्राहिम, कांबळे विजय भीमराव, बंडे बालाजी भीमराव, ॲडव्होकेट गायकवाड भाऊराव माणिकराव, ॲडव्होकेट मारोतराव हक्के पाटील, वडजे माधवराव तुकाराम, अनिल तेजेराव शिरशे, विजयमाला गजानन गायकवाड, सय्यद जुफेल खान जिलानी, सय्यद अक्रम रहमान, इंगळे प्रभाकर हनुमंत, लवटे संभाजी गंगाराम, शेख अफोजलोद्दीन अझीमुद्दीन, अनिल प्रल्हादराव वीरपक्ष, मंगले गुंडपा काशीनाथ. अशा प्रकारे नामनिर्देशन छाननीत 18 व्यक्तीचे अर्ज वैध ठरले असून एक उमेदवाराचा अर्ज अवैध ठरला आहे. उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख 30 जानेवारी 2015 असल्याचं निवडणूक निर्णय अधिकारी रवींद्र बिनवडे यांनी सांगितलं आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र. हात तुझा मायेचा असू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी व रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था.
राजस्थानी गुजराती थाली, पार्सल सोबतच उत्कृष्ट सेवा.
फक्त दुर्वांकूर हॉटेलमध्येच.
शहराच्या मध्यवस्तीत वसलेले व वातानुकूलित असलेले.
फक्त आणि फक्त दुर्वांकूर हॉटेल.
थालीची वेळ सकाळी 11 ते 3:30 पर्यंत
आणि सायंकाळी 7 ते 11 पर्यंत.
Kitty party, get together party, लग्न, वाढदिवस पार्टी व इतर शुभ कार्य करायचे, मग चिंता कशाला?
दुर्वांकूर हॉटेल सोबत आकाश फंक्शन हॉल आहे ना सोबतीला.
एक वेळेस नक्की भेट द्या.
संपर्कासाठी पत्ता: आयुर्वेदिक कॉलेजच्या समोर, कुटुंब फॅशनच्या बाजूस, वजिराबाद, नांदेड.
संपर्क
9921022221.
9850222221.
9970943387.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. यावर्षीच्या पावसाळ्याच्या वार्षिक सरासरीच्या 50%पेक्षाही पर्जन्यमान कमी झाले आहे. भूगर्भातील पाण्याची पातळी खोल गेल्याने हिवाळ्यात पाणी टंचाईला तोंड द्यावे लागत असून डिसेंबर महिन्यापासूनच टँकरने पाणीपुरवठा करावा लागत आहे. दरम्यान नांदेड जिल्ह्यात जानेवारी महिन्याअखेरपर्यंत प्राप्त झालेल्या माहितीनुसार 57 टँकरने पाणीपुरवठा सुरू असल्याचं सांगण्यात आलं. मागील वर्षांपासून सातत्याने सुरू असलेल्या सामूहिक अत्याचाराला कंटाळून एका पीडित मुलीने स्वतःला जाळून घेऊन आत्महत्या करण्याचा प्रयत्न केल्यामुळे चर्चेत येऊन वादग्रस्त ठरलेल्या जय मल्हार शिक्षण प्रसारक मंडळ सावरगाव तालुका मुखेड संचालित नरसी येथील निवासी मूकबधीर विद्यालय शाळेची मान्यता तडकाफडकी रद्द करण्याची कार्यवाही लातूर येथील समाज कल्याण विभागाचे प्रादेशिक उपायुक्त यांनी अखेर केली आहे. दरम्यान माणुसकीला काळीमा फासणाऱ्या या बहुचर्चित प्रकरणातील बिलोलीच्या पीडित मुलीला न्याय मिळवून देण्यासाठी नांदेड येथील महिला मंडळाच्या रणरागिणी सावरल्या असून अपर पोलीस अधीक्षक तानाजी चिखले यांची प्रत्यक्ष भेट घेऊन महिला शिष्टमंडळाने या प्रकरणातील सैतानी वृत्तीच्या नराधाम व आरोपी व त्यांना पाठीशी घालणाऱ्या 6 आरोपींना त्वरित कठोर शासन करण्यात यावे, अन्यथा येत्या 4 फेब्रुवारी रोजी भव्य मूक मोर्चा काढण्यात येईल असा इशारा एका लेखी निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. हवामान आधारित प्रायोगिक तत्वावरील फळपीक विमा योजनेत केळी, मोसंबी व द्राक्ष यांच्यासाठी कर्जदार व बिगर कर्जदार शेतकऱ्यांना गारपीट धोक्यांकरिता विमा हप्ता भरण्याची अंतिम मुदत शनिवारी 31 जानेवारी 2015 असल्याची माहिती जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी यांनी दिली आहे. सन 2014-2015 अंतर्गत केळी, मोसंबी व द्राक्ष या पिकांसाठी शेतकऱ्यांना गारपीट हवामान धोक्यांपासून विमा संरक्षण मिळावा अशी योजना लागू करण्यात आली आहे. ही योजना नांदेड जिल्ह्यामध्ये अधिसूचित तालुक्यांमधील मंडळात लागू करण्यात येणार आहे. या हंगामामध्ये घेतलेल्या अधिसूचित फळपिकांची गारपिटीमुळे होणाऱ्या नुकसानाची प्रत्यक्ष पाहणी तत्वावर विमा संरक्षण व आर्थिक सहाय्य मंजूर करण्यात येणार आहे. या योजनेतील अधिसूचित फळपिकांसाठी गारपीट व हवामान धोक्याकरिता गुरुवार 15 जानेवारी ते मंगळवार 31 मार्च 2015 हा कालावधी विमा संरक्षण देण्याकरिता निर्धारित केला आहे. आज असणारी काही वाढदिवस: नवल गुप्ता, गौरव एरावार, आनंद बंग या सर्वांना नमस्कार लाईव्हतर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. राज्यात 20,000 नोकऱ्या निर्माण होणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस. मुखेड पोटनिवडणुकीत नामनिर्देशन अर्ज छाननीत 18 जणांचे उमेदवारी अर्ज वैध तर 1 उमेदवारी अवैध. नांदेड जिल्ह्यात 57 टँकरने पाणी पुरवठा. नरशीच्या मुकबधीर शाळेची मान्यता अखेर रद्द. फळपीक विमा योजनेस 31 जानेवारीपर्यंत मुदत. डॉक्टर अभिषेक बंग व दिव्या बियाणी यांचा माहेश्वरी स्कॉलर पुरस्काराने गौरव. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचे हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू सायंकाळच्या बातमीपत्रात, तोपर्यंत नमस्कार. जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.